हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
नगर शहर आणि श्रीरामपूर परिसरामध्ये चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय. गणेश विठ्ठल आव्हाड राहणार गजानन कॉलनी, नवनागापूर, तालुका नगर आणि सागर रमेश नागपुरे राहणार सावतानगर, भिंगार अशी जेरबंद केलेल्या आरोपींची नावं आहेत. सावेडी उपनगरातील एकविरा चौक या ठिकाणी प्रशांत शर्मा आणि त्यांची पत्नी दुचाकीवर चालले होते. तर एका दुचाकीवर आलेल्या दोघांनी शर्मा यांच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून नेलं. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये शर्मा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी चेन स्नॅचिंगच्या घटनांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवला होता. एकविरा चौकातील घटनेतील आरोपींप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की दोनही संशयित आरोपी भिस्तबाग परिसरामध्ये दुचाकीवर फिरतायत. त्यानुसार पथकानं सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी मिळून आली आहे. तर पथकानं त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी नगर शहर आणि श्रीरामपूरमध्ये चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. श्रीरामपूर शहर तसंच अहमदनगर शहरामध्ये तोफखाना आणि कोतवाली हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगच्या मागील काळामध्ये घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासास सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Sandeep Pawar, Manohar Gosavi, Ravindra Kardile, Furkan, Santosh Khaire, Dhakane, Ranjit Jadhav, Akash Kale आदी कर्मचाऱ्यांचं पथक वेगवेगळ्या आरोपींच्या शोधाकरता नेमण्यात आलेलं होतं. रेकॉर्डवरील जे आरोपी आहेत त्यांची माहिती घेण्यात आली. तसेच CCTV footage check केला असता गणेश विठ्ठल आव्हाड आणि सागर रमेश नागपुरे या दोघांवर पथकाचा संशय बळावलेला होता. त्याप्रमाणे वरील पथकाने त्यांना ताब्यात घेतलं होतं. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करता त्यांनी साधारण जिल्ह्यातील एक 12 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 13,32,000 रुपयाचे 222 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची मोटरसायकल पल्सर आणि मोबाईल असा एकूण 15,07,000 रुपयाचा मुद्देमाल हा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त करण्यात आलेला आहे.
या दोनही आरोपींवर यापूर्वी 12 गुन्हे दाखल आहेत. यात गणेश आव्हाडवर 10 तर सागर नागपुरे याच्यावर 2 गुन्हे दाखल आहेत. दोनही आरोपींना पुढील तपासासाठी तोफखाना पोलिसांकडे सोपवलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.